हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता फ्रेंड्स स्कूल चालू झालेलं आहे बघा, आणि रोज उठून डब्याला नाश्त्याला काय करायचं हा मोठा प्रश्न आपल्या लेडीजचा असतो. आणि काही केलं डब्याला दिलं तरी काही मुलांचं ही भाजी आवडत नाही, ती भाजी आवडत नाही आणि असं म्हणून टिफिन ते घेऊन येतात तसंच. तर आपल्याला बऱ्याच आयांना असं वाटतं की मुलांनी टिफिन फिनिश करून यावं किंवा डब्याला काही दिलं तर ते आवडीने खावं. तर बऱ्याच वेळेला आपण लहान मुलांच्या आवडीचा म्हणजे तो आलू पराठा. तर आलू पराठा बनवताना तो बघा लाटताना सारण बाहेर येतं किंवा भाजी बाहेर येते, तो तुटतो. तर आज मी तुम्हाला असाच वेगळ्या पद्धतीने एक आलू पराठा दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आता आपण उशीर न घालवता सुरुवात करूया व्हिडिओला. आता सर्वात प्रथम इथे मी 5 बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडताना आपल्याला व्यवस्थित असे उकडून घ्यायचे आहे की जेणेकरून ते चांगले उकडले पाहिजे आणि स्मॅशरने चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण स्मॅशरने स्मॅश करतो परंतु बटाटे असे मोठे मोठे मध्ये मध्ये राहतात आणि मग पराठ्यामध्ये आपण बघा भाजी भरताना पूर्ण भाजी बाहेर येते, पराठा फाटतो, तुटतो आणि मग आपल्याला खूप चिडचिड होते. आणि तसंच काय होतं की सकाळी सकाळी म्हणजे कामांची खूप गडबड असते आणि मुलांचा टिफिन आपल्याला द्यायचा असतो, नाश्त्याची गडबड असते, त्यामुळे बटाटा व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचा. आता हा बघा मी पूर्ण बारीक असं स्मॅश करून घेतलेला आहे, अगदी पेस्ट सारखा करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर बघा आता आपण सगळी प्रिपरेशन अगोदरच करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एका मिक्सर जारमध्ये बघा लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर ह्या तुम्ही कमी जास्त करू शकता, आलं लसूण असेल तर चवदार बनतात पराठे. आणि त्याचबरोबर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. इथे तुम्ही स्किप पण करू शकता, हिरवी मिरची, लाल तिखट वापरू शकता मुलं जर तिखट खात नसेल तर. आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे. आता हे मिक्सरला व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं. मिक्सरला ग्राइंड करून घेतल्यानंतर हे त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. अगदी सोपी ट्रिक आहे, सोपी पद्धत आहे. तुम्हाला मागेसुद्धा मी एक आलू पराठा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आपण बघा कांदा वगैरे त्याच्यामध्ये घालतो, तर कांद्याने काय होतं की पाणी पण सुटतं आणि हल्ली बटाटेसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे मार्केटमध्ये येतात. कधी कधी बटाटे स्मॅश केल्यानंतर खूप असं पातळ बॅटर तयार होतं बघा. आणि मग जेव्हा आपण पिठाचा गोळा बनवून बघा त्याच्यामध्ये भाजी भरतो तर मग सगळं बाहेर येतं आणि लाटायलाही होत नाही आणि मग खूप चिडचिड होते आणि पराठाही व्यवस्थित येत नाही. तर बघा आता मी तुम्हाला अगदी सोपी पद्धत दाखवत आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ 1 वाटी घेतलेलं आहे. तर जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला पराठे बनवायचे तेवढंच पीठ इथे घ्यायचं आहे. तर आता त्याच्यामध्ये बघा मी 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पिठाने बाइंडिंग छान येतं आणि तसेच पराठाही खूप खुसखुशीत असा छान मऊसूद होतो. लहान मुलं खूप आवडीने खातात बघा आणि चव पण खूप छान लागते. आता हे जे मी मिक्स केलेलं होतं त्यामध्ये आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट, बटाटा स्मॅश करून घेतला आणि त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची. तुम्ही हवं तर याच्यामध्ये कस्तुरी मेथीसुद्धा ॲड करू शकता आवडीप्रमाणे. आणि थोडंसं आता मी याच्यामध्ये मीठ आणि लाल तिखट वगैरे घालून घेणार आहे. तर आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातच आपण पिठामध्येच मळून घ्यायचं आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आता इथे मी लाल तिखट टाकलेला आहे आणि हळद पावडर थोडीशी टाकायची आहे. त्याचबरोबर बघा आता हे चवीनुसार मीठ टाकून पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, अजिबात पराठा असा तुटत नाही किंवा लाटतानाही पोळपाटाला अजिबात चिकटत नाही. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. तर लाल तिखट वगैरे हे क्वांटिटीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करायचं आहे. जसं लहान मुलं तुमच्या तिखट कमी जास्त काही खातील तसं त्या पद्धतीने ॲड करायचं आहे. तर आता इथे मी थोडी हिरवी मिरची पण घातली आणि लाल तिखट पण घातले, म्हणजे चव छान येते पराठ्यांना. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही, पाणी म्हणजे घालायचंच नाही त्यामध्ये. जेवढं तुम्ही बटाटे घेतलेत त्यामध्ये तुम्ही तेवढं पीठ ॲड करायचं आहे. म्हणजे जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवणार आहेत पराठे तेवढंच पीठ तुम्ही ताटामध्ये घ्यायचं आहे. आणि त्या बटाट्याच्या म्हणजे बटाटे स्मॅश केलेला आहे त्याच्यामध्येच जेवढं पीठ भिजवता येईल तेवढं पीठ व्यवस्थित घ्यायचं आहे बघा. तर इथे तुम्ही कमी जास्तही करू शकता, असं काही नाही आहे. तर आपल्याला त्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. आता हे मी पूर्ण व्यवस्थित भिजवून घेते. थोडं घट्टसर वाटलं तरी त्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे, आपल्याला बटाट्याच्या त्या याच्यामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कारण काय होतं की आपण गोळा बनवून ठेवला ना तर एक 5-7 मिनटं आपण भिजू द्यायचं आहे. मग ते भिजवल्यानंतर चांगलं असं व्यवस्थित गोळा बनवून तयार होतो आणि बिलकुल पाण्याचा म्हणजे एकही थेंब लागणार नाही तुम्हाला. तर तुम्ही बघा आता मी जसं व्हिडिओ दाखवले तसं त्याप्रमाणे करायचं आहे. तर मी पूर्ण त्याच्यामध्ये भिजवून घेते बघा पीठ. आणि थोडंसं पीठ एका भिजवल्यानंतर 5-7 मिनिटांनी आपण करायला घ्यायचे आहे, म्हणजे व्यवस्थित असा गोळा बनतो आणि थोडं ते सैलसर असं पीठ होतं आणि पराठाही व्यवस्थित लाटता येतो.
आणि बऱ्याच वेळेला काय होतं, पराठा हा म्हटलं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रचंड आवडीचा, परंतु आपल्याला जे लाटताना बघा त्रास होतो, पराठा चिकटतो किंवा तुटतो, त्यामुळे मग पराठा बनवायचाही काही जण कंटाळा करतात. परंतु ही जर सोपी पद्धत वापरली तर अगदी झटपट तुम्ही खूप सारे पराठे बनवाल बघा, आणि ते पण काही मिनिटातच. तर आता मी तुम्हाला दाखवते बघा, पूर्ण गोळा बनवून घेतला आहे आणि अगदी घट्टसर झालेला आहे, परंतु एक मी 5-7 मिनटं असं भिजवून देणार आहे गोळा झाल्यानंतर बनवून, आणि नंतर मग लाटायला घेणार आहे. आणि काही वेळातच बघा पीठ थोडं सैलसर होतं आणि व्यवस्थित असे पराठे लाटता येतात. तर आता इथे मी असा गोळा बनवून घेतलेला आहे. तर इथे मी कांद्याचा वापर केलेला नाही आहे. कांद्याचा वापर केल्याने काय होतं की पीठ जास्त पातळ होतं आणि पराठा लाटताना तुटतो. आणि त्याचबरोबर बटाटेसुद्धा बघा मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात. काही वेळेला खूप पातळ असं पीठ तयार होतं आणि कांद्याने पण पाणी सुटतं, त्यामुळे तर इथे मी बिना कांद्याचे आज पराठे दाखवणार आहे. तर आता इथे मी पीठ वगैरे घेतलेलं आहे लाटण्यासाठी आणि त्याचबरोबर आपण एक 5 मिनिटाने लाटायला घेणार आहे. तर आता मी इथे साईडला ठेवलेलं आहे आणि आता आपण लाटायला घेऊया. तर 5 मिनटं झाले मी हे साईडला ठेवलं होतं आणि पुन्हा थोडंसं तेल लावून बघा मी गोळा बनवून घेतला आहे पोळपाटावर. आता व्यवस्थित सैलसर झालेला आहे आणि गोळा पण छान बनलेला आहे बघा.
पीठ असं
आता तुम्ही सहज असा हा तुम्ही पीठ लावून लाटू शकता. तर बिलकुल भाजी वगैरे बाहेर येण्याचं टेन्शन नाही किंवा पराठा फाटण्याचाही तुटण्याचाही आपल्याला टेन्शन नाही. अगदी इझी पराठा बनवून तयार होतो. कुठल्याही शेपमध्ये, गोल चौकोनी तुम्ही कुठल्याही शेपमध्ये बनवू शकता आणि लहान मुलांच्या डब्याला देऊ शकता. तर आता बघा इथे मी व्यवस्थित असं लाटून घेते, म्हणजे पीठ लावून आपल्याला चपातीसारखा लाटता येतो आणि चवीला पण खूप छान लागतो. तुम्ही हवं तर याच्यासोबत चटणी वगैरे करू शकता खोबऱ्याची किंवा टोमॅटो केचप, शेजवान चटणीबरोबरही मुलांना तुम्ही देऊ शकता किंवा नाश्त्यालाही तुम्ही खाऊ शकता. तर अशा हा पराठा अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. तर आता बघा मी इथे तवा तापायला ठेवला आहे. तर तुम्ही इथे साजूक तुपाचाही वापर करू शकता किंवा तेलाचाही वापर करू शकता. तर इथे मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तर पराठे म्हटलं तर तूप लावलं ना की वेगळीच चव येते पराठ्यांना. आणि आता बघा व्यवस्थित असे सगळीकडनं आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर खूप छान असे पराठे होतात आणि अगदी सोपी पद्धत आहे. तर बघा खूप सारे पराठे तयार होतात आणि यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर वगैरे घातली आहे ना, तर मसाले ॲड केल्यानंतर अगदी चविष्ट असे बनतात. तर त्यामध्ये आपण सगळंच ॲड केलेलं आहे आणि तुम्ही कुठल्याही प्रकारे बनवू शकता. तर इथे मी दुसऱ्या पद्धतीने दाखवते बघा. थोडंसं मध्ये तुम्ही तेल लावून चपातीसारखाही लाटू शकता, त्रिकोण किंवा चौकोन कुठल्याही शेपमध्ये मुलांना, लहान मुलांना डब्याला देऊ शकता. तर इथे बघा आता मी हा पराठा मध्ये तेल लावून थोडासा वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. तर खूप छान असा लुसलुशीत होतो आणि खाताना पण असा अगदी छान चवीला लागतो.
आणि अजिबात तुटत नाही. मेन म्हणजे बाहेर भाजी येण्याचं, सारण येण्याचं आपल्याला टेन्शन राहत नाही. तर आता इथे मी तूप लावून घेतलेलं आहे आणि अगदी छान असे नॉर्मल गॅसवर भाजलेले आहेत बघा. तर एकसारखा छान सगळीकडनं भाजून घेतला ना की चव पण खूप छान लागते आणि अगदी सोपी पद्धत आहे. झाला आहे ना छान बघा आणि कलर तर खूप छान आलेला आहे बघा. तर असा हा पराठा अगदी सहज आपण बनवू शकतो. तर नक्की ट्राय करून बघा ही सोपी पद्धत आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आता मी सगळे पराठे बनवून घेते आणि त्यानंतर आता आपण सर्व करायला घेऊया. तर हे बघा असे छान लुसलुशीत हे पराठे तयार होतात. साजूक तुपाचा वापर केलेला आहे इथे मी, त्यामुळे पराठे खूप छान असे लुसलुशीत झालेले आहे आणि चव पण अप्रतिम होते चव. तर अगदी इझी पद्धत आहे आणि पटापट असे बनवू शकतो आपण. नाश्त्याला तुम्ही प्रवासात असे घेऊन जाऊ शकता. तर आता आपले पराठे बनवून झालेले आहेत. एका मागोमाग मी सगळेच पराठे व्यवस्थित असे बनवून घेतलेले आहेत. कुठेही फाटलेला नाही किंवा तुटलेला नाही, बाहेर असं भाजी किंवा येण्याचं काही टेन्शन नाही आणि अगदी लुसलुशीत झालेले आहेत बघा. तर असे हे तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबरही सर्व करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही सोपी पद्धत नक्की वापरून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.